नेरपिंगळाईत निःशुल्क आरोग्य रोगनिदान शिबिराचा 2000च्या वर रुग्णांनी लाभ घेतला. आमदार बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती पक्ष तिवसा विधानसभा मतदारसंघ, जीवन आधार बहुउद्देशीय सामाजिक संस्था नागपूर तसेच Shalini Meghe hospital and research centre Nagpur यांच्या संयुक्त विद्यमानाने नेरपिंगळाई येथे रविवारी 21 जानेवारी रोजी आयोजित अतिविशेष उपचार सुविधांसह निःशुल्क महाआरोग्य रोगनिदान शस्त्रक्रिया व उपचार औषधी वाटप शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून या महाआरोग्य रोगनिदान शिबिराचा 2000पेक्षा अधिक रुग्णांनी लाभ घेतला. नेरपिंगळाई येथील ज्वालागीर महाराज सांस्कृतिक भवन आयोजित या मोफत आरोग्य तपासणी व उपचार शिबिराचा Morshi तालुक्यातील 2000हून अधिक रुग्णांनी लाभ घेतला आहे. अल्पवेळात Morshi तालुक्यातील गावागावात प्रहार कार्यकर्त्यांनी नागरिकांपर्यंत पोहोचून शिबिराची माहिती दिली. तसेच शिबिरस्थळी प्रहारच्या 50 कार्यकर्त्यांनी रक्तदान केले. विविध आजारांच्या रुग्णांनी नोंद करून घेतली. तर याहीपेक्षा महत्त्वपूर्ण कार्य म्हणजे तपासणीनंतर जवळपास 2000पेक्षा जास्त रुग्णांना डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मोफत औषध वाटप करण्यात आले. याप्रसंगी रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांनी आमदार बच्चू कडू यांचे खंदे कार्यकर्ता संजय देशमुख, जिल्हा परिषद सदस्य तथा विदर्भ प्रमुख प्रहार यांच्या रुग्णसेवेचे भरपूर कौतुक करत आभार मानले. या आरोग्य रोग निदान शिबिरात मेडिसिन तज्ज्ञ, स्त्रीरोग तज्ज्ञ, अस्थिरोग तज्ज्ञ, नेत्रतज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ, दंतरोग तज्ज्ञ, न्यूरोलॉजी तज्ज्ञ, शल्यचिकित्सक तज्ज्ञ, कान नाक घसा, मेंदू शस्त्रक्रिया ब्युरोसर्जन, किडनी रोग तज्ज्ञ, हृदयरोग चिकित्सक या विविध आजारांच्या तज्ज्ञ डॉक्टरांनी रुग्णांची तपासणी व उपचार करून योग्य सल्ला देऊन पुढील उपचाराकरिता मार्गदर्शन केले. विशेष बाब म्हणजे या शिबिरात तपासणी दरम्यान रुग्णांची बीपी, शुगर, ECG या तपासणी सुद्धा मोफत करण्यात आल्या. तपासणी झालेल्या सर्व आजारातील रुग्णांना आवश्यकता भासल्यास पुढील उपचाराकरिता योग्य सल्ला व मार्गदर्शन करून Shalini Meghe hospital research centre Nagpur येथे नेण्यात येणार आहे. रुग्णांचा उपचार महात्मा फुले जन आरोग्य योजनेस केल्या जाणार असून योजनेत न बसणाऱ्या आजारांची उपचार आयोजकातर्फे तारीख देऊन मोफत करण्यात येतील. यांची येण्या जाण्यास राहण्याची व भोजनाची व्यवस्था सुद्धा आयोजकातर्फे मोफत करण्यात येणार आहे. या आरोग्य महाशिबिरात मोफत रोगनिदान, शस्त्रक्रिया व उपचार औषधी वाटप शिबिराचा यशस्वीतेकरिता आयोजक संजय देशमुख, जिल्हा परिषद सदस्य तथा विदर्भ प्रमुख सह निलेश टपरे, बंडू बेलखडे, रुपेश गणेश प्रताप तायडे, अतुल देशमुख, यादव पवार, प्रवीण तट्टे, प्रज्वल बर्डे, प्रफुल्ल बोकाडे, उज्ज्वला देशमुख, विलास क्षीरसागर, संजय देशपांडे, बाळा देशमुख, अंकुश गायकवाड तसेच शेकडो कार्यकर्ते, स्वयंसेवक यांनी पुढाकार घेऊन यशस्वीरित्या पार पडला. संजय गारपवार, दत्तराज इंगडे, विदर्भ न्यूज, Morshi.